ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
गावातल्या अनधिकृत कनेक्शन विषयी माझं गाडीचं घेतलं नाही, कारण आम्हाला पाणी कोणी भरत नाही. आता 15 टक्के आणखी पाणी उपोषण मागे घेतलं. म्हणत नाही. आता मी जे कनेक्शन घेतलंय त्याला मार्च नंतर पाणीपट्टी लागणार आहे. त्यांनी जे कनेक्शन घेतलंय त्याला सुद्धा आता मार्च नंतर पाणीपट्टी लागायची. ग्रामपंचायत तांदूळवाडीने मला पत्रव्यवहार केलेला आहे. संदीप जाधव उपोषण दिनांक 10 जूनपासून चालू असून ते मागे घेऊन भगवा ध्वज फडकवणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबतचा तो पत्रव्यवहार होता. उपरोक्त विषयानुसार आपणास कळवण्यात येते की सदर विषयात ग्रामपंचायत तांदूळवाडीने 7/6/2024 रोजी गट विकास अधिकारी वर्ग 1 पंचायत समिती कोरेगाव यांना अहवाल दिला होता. सदर अहवालनुसार ग्रामपंचायत तांदूळवाडीकडे आलेली अनधिकृत नळ कनेक्शन बंद करण्यात आलेली आहेत असं म्हणलेलं आहे, पण एक अनधिकृत कनेक्शन अजून आहे, ते अजून बंद झालेलं नाही. उर्वरित विषयांवर म्हणजे ग्रामसेवकांना मारहाण, आपल्या समाज मंदिराचा रस्ता हा विषय मी आता प्रशासनाचं पत्र आले, हे पत्र अधिकृत समजतो त्यांची विनंती म्हणून आणि स्थगिती देत आहे. पण मी उपोषण मात्र जिल्हाधिकारी कार्यालयासमोर असणाऱ्या ध्वजस्तंभासमोर राष्ट्रगीत गायन करून मगच ज्यूस घेऊन उपोषणाला स्थगिती देईन आणि ह्या तीन प्रमुख मागण्या पाठीमागे राहिल्यात ह्या आपल्या सर्व समस्त जणांस जाहीर असावे. या बाकीच्या स्थानिक लेवलचे 3 मुद्दे मी मान्य करतोय. फक्त जावेद शेख यांची मारहाण, सरपंचांचा राजीनामा आणि आमदार महोदयांच्या मिसेसचा माफीनामा या मुद्द्यावर मी आज देखील ठाम आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय स्वराज.
स्थानिक मुद्दे जे आहेत त्यांना आपण म्हणजे नळ कनेक्शन असते, समाज मंदिराचा विषय आहे किंवा आपण आपल्याकडे विविध पातळीचे उच्च मान्य करतोय आपण आणि ग्रामसभेत म्हटले तर आपण त्यांना मान्यता दिली, पण म्हणजे आमचे आध्यात्मिक गुरु जे आहेत त्यांच्या हस्तेच आपण आम्ही याला स्थगिती देणार. प्रमुख मुद्दे विषय थोडीशी बघत
आज तुम्ही भेट दिली, काय नक्की प्रतिक्रिया आहेत आपल्या?
होय, पाठिंबा आहे. जे एक भीमसैनिक म्हणून, एक शिवभक्त म्हणून त्यांनी जे उपोषण केलं त्याला माझा पाठिंबा आहे. राष्ट्रध्वजाचा मान हा ठेवलाच पाहिजे, राष्ट्रप्रथम आणि मग बाकी सर्व गोष्टी येतात. तर राष्ट्रध्वज हे प्रतीक आहे राष्ट्राचं, त्याचा मान सर्वांनीच राखावा. आणि ते आता त्यांना विनंती करून आंदोलन स्थगित करत आहेत. अर्ध्यापेक्षा जास्त मागण्या त्यांच्या मान्य झालेल्या आहेत, उर्वरित मागण्या काही दिवसात मान्य होतीलच अशी परिस्थिती आहे. तसं लेखी प्रशासनाकडून लेखी स्वरूपात मिळत आहे.
नायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंधू गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा गाथा, जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की वंदे आकाशात फडफडणाऱ्या तिरंगी झेंड्याचा विजय असो.
जय, मातरम. जय.
जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय स्वराज्य.
खुश राहा, खुश राहा. श्री स्वामी. ओम.
दिनांक 10 जून 2024 पासून मी या आमरण उपोषणास सुरुवात केली. बऱ्याचशा विधिज्ञांचं मार्गदर्शन घेतलेलं आहे मी. स्थानिक मुद्द्यांना प्रशासनाने गळ घातली. प्रशासनाने सांगितले विषय मार्गी लावतो. आता ग्रामसभेत आमच्या ग्रामसभा सुरू आहे, त्याच्यात सगळे विषय शॉर्टआउट होतील आणि आम्ही उपस्थित मुद्द्यांना न्याय मिळेल अशी पुन्हा एकदा अपेक्षा करतो. त्यांनी आदेश दिलेले आहेत तसे BDOंनी. पण उर्वरित जे विषय आहेत ध्वजसंहितेचा अपमान, राष्ट्रद्रोहाचा गुन्हा आणि सरपंचांचा माफीनामा, सरपंचांचा राजीनामा आणि आमदारांच्या सुविद्य पत्नींचा माफीनामा ह्या गोष्टी अजून प्रस्तावपात्रच आहेत प्रशासनाच्या देखील. तर जोपर्यंत तसं त्यांचं पत्र येत नाही तोपर्यंत मी आता स्थगित करत आहे दादांच्या शब्दाला मान देऊन आणि त्यांच्या प्रेमाखातर मी हे आंदोलन स्थगित करत आहे, पण थांबवत नाही. हे समस्त जनास जाहीर असावं. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय स्वराज्य.